अबॅकस इंटरनॅशनल परीक्षेमध्ये आय स्किल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचं यश. संगमनेर, दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी IC मास मुंबई येथून झालेल्या ऑनलाईन अबॅकस इंटरनॅशनल परीक्षेमध्ये आय स्किल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. या परीक्षेमध्ये 51 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. आय स्किल अकॅडमीचे विद्यार्थी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्ग करणे, वर्गमूळ काढणे, घनमूळ काढणे, कोणताही पाढा बनवणे तसेच दशांश चिन्हातील बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांसारख्या गणितीय क्रिया काही सेकंदात करतात. अगदी कॅल्क्युलेटरपेक्षाही जलद गतीनं करतात. या परीक्षेमध्ये कौस्तुभ बामदाळे, वामिका शुक्ला, माहेश्वरी थोरात, सुयोग सुपेकर, मनस्वी पठाडे, आर्या शिंदे, वेद जाधव, खुशिका फापाळे, स्वरा उगले, समृद्धी गोरडे, ईश्वरी सदाकाळ, अन्वित टोपे, आरुषी दिघे, श्रेया शेंगाळ, क्षितेज नवले, अर्पिता गव्हाणे, निधी डापसे, समृद्धी भुजबळ, सार्थक गोरडे, साईश मोरे, अवनी रनाते, विद्या अभंग, शिवराज मंडलिक, वेदांत मंडलिक या 24 विद्यार्थ्यांना जागतिक पातळीवर चॅम्पियनशिप मिळाली. तसेच आरोही माने, ओवी हासे, विराज फरगडे, काव्या महाजन, उत्कर्षा शिंदे, ऋतुराज कुऱ्हे, कुणाल सोनवणे, मनवा ननवरे, आरोही शिंगाडे, प्रणम्य शेळके, कृष्णा बडधे, शिवराज जाधव, प्रिन्स सिंग, कृष्णा पारधी, रुद्रा काळे, श्रेयस राऊत, आराध्या पाडेकर, ओवी कानवडे, संस्कार जाधव, स्वरूप बागुल, तनुजा बागुल, स्वरा बोरकर, आयुष जगताप, गौरव रनाते, आरोही लंके या 25 विद्यार्थ्यांनी जागतिक पातळीवर दुसरा क्रमांक मिळवत भारताचं नाव उज्ज्वल केलं. तसेच साईराज शिंदे या विद्यार्थ्यानं जागतिक पातळीवर तृतीय क्रमांक पटकावला. तसेच ज्ञानेश्वरी गाडेकर हिने उत्तेजनार्थ पारितोषिक मिळवले. या परीक्षेमध्ये भारताव्यतिरिक्त USA, UAE, Netherland, सिंगापूरसह अनेक देशातील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. या परीक्षेचे स्वरूप म्हणजे 60 मार्कांचा पेपर सोडवण्यासाठी 12 मिनिटे इतका वेळ होता. मात्र आय स्किल अकॅडमीच्या काही विद्यार्थ्यांनी 2.5 मिनिटात पेपर सोडवून घवघवीत यश मिळवलं. आय स्किल अकॅडमीचे संचालक तनुष पठाडे सर आणि संचालिका सौ प्रियंका पठाडे मॅडम यांचं विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन लाभलं. आय स्किल अबॅकस अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ रविवार 22 डिसेंबर 2024 रोजी पार पडला. यावेळी अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक दिलीप उदमले सर, तसेच प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ शिक्षक माननीय श्री बाळकृष्ण महाजन सर आणि प्रसिद्ध व्यंगचित्रकार माननीय श्री अरविंद गाडेकर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील सातपुते सर यांनी केलं.